नमस्कार. सर्वप्रथम गणरायाला वंदन करुणी, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करुणी, आप्पासाहेब धर्माधिकारी, नरेंद्र महाराज, संत निरंकारी बाबा यांना माझं वंदन. मी समाजसेविका, आजपर्यंत जी समाजसेवा मी 10-12 वर्ष केली ती त्यातूनच आता जो आपला उरण तालुका विकसित झालेला आहे, मागासलेला आहे, फुटलेला आहे, हे पाहता मी आज 190 उरण मतदारसंघाची निवडणूक लढवत आहे. माझ्यासमोर जे माझे विरोधी उमेदवार आहेत ते खूप बलाढ्य आहेत. त्याच्यापैकी एक जे उमेदवार आहेत ते आपल्या उरण तालुक्यातले नसून पनवेलमधून उरण विधानसभा लढवायला आलेले आहेत. मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही 10 वर्षे पनवेल महानगरपालिका सांभाळली, विरोधी पक्षनेते तेथे काम केलं, मग तुम्ही तिथल्या लोकांचं कामगारांना काय हे तिथल्या लोकांना कामगारांना नोकरी धंदे दिले नसतील, स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारावर तुम्ही लढला नसाल. माननीय आमदार प्रशांत दादा यांनी पनवेलचा झपाट्याने विकास केलेला आहे. त्यांच्यासमोर तुमची हिंमत झाली नसेल टक्कर द्यायची म्हणून तुम्ही उरण तालुका मतदारसंघ निवडायला आलात का? एवढ्या वर्ष तुम्ही कुठे होतात? एक महिना तुम्ही आता फिरायला लागलात उरण तालुकामध्ये, तुम्हाला उरण तालुका दिसायला लागला. त्याआधी तुम्ही उरण तालुक्यामध्ये का आलात नाही? स्त्रियांवर अत्याचार झाले, कामगारांवर बेरोजगारी आली, तेव्हा तुम्ही का उभे ठामपणे उभे राहिलात नाही? हे मला तुम्हाला सांगायचं आहे. उरण तालुक्यातल्या सर्व गावातल्या क्रिकेट वीरांना मला सांगू इच्छिते मी की ज्या ज्या वेळी तुमचे क्रिकेटचे सामने येतात, क्रिकेटचा सीझन येतो, त्या त्यावेळी तुम्ही 50-50 जणांचा प्रत्येक गावातून ग्रुप करून तेजस डाकी यांच्या घरी तुम्ही अभिमानाने प्रेमाने त्यांना उद्घाटन म्हणून आमंत्रित करायला येतात. एक ग्रुप गेला 50 जणांचा की दुसरा ग्रुप तयार होतो आणि त्यावेळी तेजस दादा तुम्हाला कुठल्याही पद्धतीने नाराज न करता तुमच्या प्रत्येक कार्याला उपस्थित राहतात. कधी कधी एका गावातून 5-5 वेळा सुद्धा आमंत्रित केले जाते, त्यावेळी सुद्धा एकदा सुद्धा न चुकता तेजस दादा तुमच्या क्रिकेटच्या सामन्यांना उपस्थित राहतात. तुम्हाला तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करतात. मग मला आता सुद्धा मी हेच तुम्हाला सांगू इच्छिते की आता तुम्ही ज्याप्रमाणे जसे तुम्ही तुमच्या मागण्यांसाठी काय तेजस दादाला तुम्ही उभे करता, तसे आता सुद्धा त्यांना तुम्ही भरपूर प्रेमाने आणि अपेक्षेने की माझा दादा तेजस दादा आहे, त्याच्यासाठी आम्हाला लढायलाच पाहिजे, या हिमतीने तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहायला हवे.
आतापर्यंत ज्या काही माजी आजी आमदारांच्या सभा झाल्या त्या सभेमध्ये काही नेते मंडळी सांगतात की आतापर्यंत आमची 4 वर्ष सत्ता, 4 वेळा आमची सत्ता होऊन गेली. मग 4 वेळा सत्ता म्हणजे तुम्ही किती 20 वर्ष तुम्ही जवळजवळ उरण तालुक्यात तुम्ही राज्य केलात ना. मग उरण तालुक्याचा विकास काय तुम्ही केलात? उरण तालुका भकासलेला आहे तसाचे तसा आहे. आणि आता सुद्धा तुम्ही बोलता की आमची सत्ता येणार आहे, कशाला तुमची सत्ता? उरण तालुका माझा हा पूर्ण बिघडवायला का? का तुम्ही सेवा सुविधा उपलब्ध केल्या नाहीत उरण तालुक्यामध्ये? मी आता जी लढाई लढत आहे ती माझी एकटीची नसून आपल्या सर्वांची, पूर्ण महिलांची आहे, नारी शक्तीची आहे. हे उमेदवार फक्त आता 20 तारखेपर्यंत तुम्हाला 1000 रुपये देऊ, 500 रुपये देऊ करतील. या यांच्या पैशांना भुलू नका. काय होणार आहे 500-1000 रुपयामध्ये आपलं सांगा तुम्ही? एक दिवस पुरतात का 2 दिवस पुरतात? पण हे उमेदवार बल्लाट्या 5 वर्ष त्यांच्या झोळ्या भरण्याचा प्रयत्न करतात. हे आपण अनुभवायला हवं. आताचे जे माजी आमदार झाले, आजी आमदार झाले, त्यांच्यात बोलण्याची क्षमता नाहीये. यांना पत्ते खेळायला वेळ पुरत नाही, ते काय उरणचा विकास घडविणार? पत्ते खेळण्यात यांचा, जुगार खेळण्यात यांचा वेळ जातो. आज मला माझ्या महिलांना जास्तीत जास्त करून सांगायचे आहे की आज मी जी लढाई लढत आहे ती तुमच्यावर होणाऱ्या अत्याचारावर थांबवण्यासाठी, तुम्हाला चांगले जॉब मिळवण्यासाठी तुम्ही हक्काने माझ्या घरी येऊ शकता. हे उमेदवार तुम्हाला फक्त काही आतापर्यंत सांगतील हे करू ते करू, पण काही करणार नाही. त्यांच्या घरी गेल्यानंतर तुम्हाला 4 तास 5 तास तुम्हाला बाहेर थांबवतील, पण तुमच्या मागण्या काही हे पूर्ण करणार नाही. याच्यातून मी गेलेली आहे. कोरोनामध्ये माझे आमदार सांगतात कोरोनाच्या वेळी आम्ही हे केलं ते केलं. अरे काय हे केलं ते केलं? या अशा भयानक परिस्थितीमध्ये मी माझ्या जीवाची बाजी लावून मोठमोठ्या हॉस्पिटल अपोलो तेरणामध्ये ओटी पासून ऑपरेशन थिएटर पासून ते ICU पर्यंत 12-12 तास जीवाच्या पर्वा, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मी पेशंटची सेवा केलेली आहे. मला जाणीव आहे लोकांची, त्यांच्या गरजांची. तुम्ही काय बडा ठोकता कोरोनामध्ये केलं? माझी लहान पोरं घरामध्ये सोडून त्यावेळी मला जॉबची गरज नव्हती. माझ्या ऑफिसमध्ये 50 स्टाफ आहे कामाला, पण मला या त्या काळात कोरोना इतका भयानक परिस्थितीमधून आपण गेलेलो आहोत, आपल्याला अनुभव आहे, पण मला जनसेवा करायची होती म्हणून मी हे कार्य केलं. कोरोनाच्या गोष्टी तुम्ही सांगू नका आजी माजी खासदार.
मला एवढंच सांगायचं आहे की आतापर्यंत जी आम्ही समाजसेवा केली, आमच्याकडे पक्ष पंथ काही धर्म नसताना जो कोणी आला त्याला आम्ही आमच्या परीने जे काही द्यायचं आहे ते दिलंय. त्याप्रमाणेच मला आता तुमच्या सर्वांकडनं अपेक्षा हीच आहे की तुम्हाला उरण तालुक्याचा आपली नवी क्रांती, ऐतिहासिक बदल जर घडवायचा असेल तर या लाडक्या बहिणीला भरघोस मताने विजयी कराल अशी माझी नम्र विनंती आहे. आणि हा जो अफजलखान आहे उरण तालुक्यामध्ये बसलेला, त्याचा नायनाट करूया. सगळ्या भगिनीने मिळून मी तुमच्यासाठी झटणार आहे. मला फक्त तुमचा आशीर्वाद आणि प्रेम हवा आहे, एवढीच विनंती करते. आणि माझ्या भगिनीला जी मला उपस्थिती आता दाखवली तुम्ही हजारोच्या संख्येने, खूप खूप धन्यवाद. जय.